आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
इचलकरंजी शिरदवाड मार्गावर डंपरखाली सापडून पतीपत्नीचा मृत्यू. इचलकरंजी पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परत येत असताना डंपरने दुचाकीला धडक दिली. या धडकेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय 55 या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय 58 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एक महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदीकिनारी असलेल्या वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडला. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.